नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे असे भजी तुम्ही जे फक्त गाड्यावर खाल्ले असतील. काय केलेलं आहे इथं कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर भजी असे म्हणू शकता तुम्ही ते. आणि 3 पळी मी पीठ घेतलेलं आहे भज्याचं, त्यामध्ये थोडासा ओवा हाताने कुस्करून घातलेला आहे. बघा कसं छान कुस्करायचं आहे. ओवा कुस्करला की काय होतं, त्याची वास आणि टेस्ट खूप वाढते थोडीशी. आणि चवीप्रमाणे मी नमक टाकलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे मी इथे बेकिंग पावडरचा वापर करणार आहे, सोडा नाही आहे, त्यामुळे तुम्ही सोडा किंवा बेकिंग पावडर या दोन्हीतले एकच काहीतरी वापरा. इथे बऱ्यापैकी बेकिंग पावडर वापरत चला, कारण जास्त कुरकुरीत होतात. आणि आता थोडंसं पाणी घालून आपण मळून घेऊया पीठ. आता अगदी थोडं थोडं पाणी घालायचं जेणेकरून गुठळ्या तयार होणार नाही. थोडं थोडं पाणी ओतून तुम्ही पीठ मळू शकता इथे, बघू शकता इथे. आणि बऱ्यापैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे, अगदी भिजवून झालेलं आहे असं म्हणू शकतो इथे. आणि जास्त घट्ट नाही आहे, थोडंसं पातळ करते मी थोडंसं. माझ्या मिस्टरांना रात्रीच्या 10 वाजता भजी खायचा मूड झालेला आहे, त्यांनी सांगितलं भजी करूया. आणि मग मी पण म्हटलं चला, मला पण पाणी तोंडाला पाणी सुटलं, चला मला भजीच करून बघूया रात्री आता. आणि पिक्चर बघत आम्ही भजी खाणार आहे. आता छान असं पीठ भिजून झालेलं आहे, बघू शकता इथे मिरच्या किती भाजलेल्या आहेत मी, कारण मी भजीमध्ये मिरची वापरत नाही, कारण मुलांना सेपरेट वापरायचं करायचं आणि आपल्याला सेपरेट हे होऊ शक्य नाही, म्हणून मी काय करते मिरची भाजून घेते. भज्यामध्ये मिरची घालते, मीठ टाकून फक्त ओवा टाकून पीठ भिजवायचं, जेणेकरून ते मुलं खातील. आणि भज्यासोबत आपण मिरची तोंडी लावायला घ्या खायची, म्हणजे ते आपलंही भागून निघते. चला छान अशा मिरच्या भाजलेल्या आहेत, आता आपण पटकन असे भजी सोडून घेऊया. आणि बेकिंग पावडर वापरल्यामुळे काय होतं, भजीचं पीठ असं छान वेळ जास्त वेळ भिजत ठेवायला लागत नाही आणि पटकन आपले भजी तयार होतात. अगदी 5 मिनटासुद्धा लागणार नाही, 2 ते 3 मिनटात आपले भजी तयार होतात पटकन असे. छान असं तेल गरम झालेलं आहे, मी तर भजी गोल गोल सोडून घेतलेले आहेत, बघू शकता इथे तुम्ही. आम्ही पहिलं गावाकडे काय करायचं, मळ्याला गेलं की कोथिंबीर दिसली की कोथिंबीर आणणार, कुणाच्याही वावरातून आम्ही कोथिंबीर गोळा करून घेऊन यायचो. आणि मस्तपैकी घरी आलं की कोथिंबीरची भजी, इतकी कोथिंबीर घालून नुसती कोथिंबीर असायची, त्यामध्ये थोडंसं बीट टाकायचं भज्याचं आणि ते भजी बनवून खात होतो. आणि इकडं काय सिटीमध्ये ते 50 रुपयाला एवढीच पेंडी देतात, ते एकदा कट केली की झालं, दुसऱ्यांदा नावच काढायचं नाही बाबा त्या कोथिंबीरचं. बघा आपले छान असे भजी भाजून निघलेले आहेत बऱ्यापैकी, बघू शकता इथे. भजी टाकल्या टाकल्या गॅस मोठा असावा आणि थोडेसे अगदी भजी पलटी करून झाल्यानंतर ना थोडासा गॅस कमी करा, जेणेकरून कलर डार्क येणार नाही आणि भजी तुमचे कुरकुरीत होतील. बघू शकता इथे आमचे भजी तयार झालेले आहेत. बघा पहिला घाणा भजीचा निघलेला आहे, छान असे भजी तयार झालेले आहेत. इतका छान वास येतो ना, मला तरी आत्ताच खाऊ वाटते, पण गरम असल्यामुळे मी खाऊ शकत नाही. बघा किती छान गोल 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 दिसतात ना. चला 2-3 मिरच्या टाकून घेऊया यामध्ये. ही प्लेट तर तयार झालेली आहे माझ्या मिस्टरांची, त्यांच्याकडे ती देणार आहे मी. बघा किती छान भजी झालेले आहे. झटपट भजी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा.